तर आज आपण तुरीची डाळ घरी कशी बनवायची तेही सोप्या पद्धतीने ते बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. इथे तुरी घेतल्या आहेत मी पंधरा ते वीस किलो ह्या गावरान तुरी आहेत आणि त्या स्वच्छ अशा निवडून घ्यायच्या. म्हणजे जेव्हा आपण विकत आणतो किंवा आता ह्या तुरी मला आईने दिलेल्या आहेत, म्हणजे आईच्या गावावरून आलेल्या आहेत, तर त्या आधी मी निवडून घेतल्या आहे, चाळून घेतल्या, पाखडून घेतल्या आणि नंतर एका पाण्याने धुवून घ्यायच्या आहेत आपल्याला. म्हणजे यामधल्या ज्या काही खराब तुरी असतील किंवा माती वगैरे असेल ह्यामध्ये तर या पाण्याने स्वच्छ होईल. आणि खराब तुरी तुम्ही इथे बघू शकता अशा पाण्यावर तरंगत आहेत, त्या आपल्याला काढून टाकायच्या, त्या या पा तुरीमध्ये घ्यायच्या नाही आहेत, कारण त्याची डाळ चांगली येणार नाही. तर आता ह्या सर्व तुरी आपण पाण्यामध्ये टाकून घेऊ, छान अशा मिक्स करून घ्यायच्या. थोडंसं आपण डाळ वगैरे धुतो त्या पद्धतीने हाताने अशा चोळून थोडा वेळ धुवायच्या आहेत आणि नंतर काढून घ्यायच्या. तर इथे मी ह्या मोठ्या परडीमध्ये एक ओढणी टाकली आहे आणि त्यावरती ह्या तुरी काढून घेत आहे. या परडीला थोडे मोठे छिद्र असल्यामुळे कसं तुरी टाकल्या असत्या त्यामध्येच, पण त्या छिद्रातून खाली पडतील म्हणून मग यावरती ओढणी टाकली आहे आणि त्यावर आपण ह्या तुरी टाकून घेऊ. सगळ्या तुरी काढून घ्यायच्या आणि यामधलं पाणी आपोआपच निथळून जाते बघा. तर इथे आपण संपूर्ण तुरी काढून घेतल्या आहे. आता यावर आपण थोडंसं तेल लावून घेणार आहोत. डाळ खूप छान येते आणि सोपी पद्धत आहे, म्हणजे डोळ वगैरे करायची गरज राहत नाही. तर थोडंसं अगदी एक पळी एवढं तेल लावायचं आहे पंधरा ते वीस किलो तुरीसाठी. नंतर आपण पाण्यातसुद्धा थोडंसं तेल टाकून घेऊ. यामुळे म्हणजे डाळीमध्ये डोळ येत नाहीत आणि छान पिवळी धमक अशी डाळ येते, निवडायची गरज राहत नाही, चुरीसुद्धा येत नाही या डाळीमध्ये. तर नक्कीच ही पद्धत वापरून तुम्ही डाळ करून बघा. म्हणजे आता तर सर्व विकतच आणतात डाळी, पण मला अशी घरची डाळ आवडते आणि मी दरवर्षी घरीच तुरीची, हरभऱ्याची, उडीद मुगाचीसुद्धा मी घरीच डाळी बनवते, तेही जात्यावर. पण कसं काही जणांकडे वेळ कमी असतो त्यामुळे ते सर्व एकदाच विकत घेऊन ठेवतात वर्षभराची डाळ. तर जर अशी बनवायची म्हणजे तुम्ही घरी बनवायचा विचार करत असाल तर ह्या पद्धतीने नक्की तुम्ही डाळ बनवू शकता. खूप छान होते आणि घरच्या डाळीची चव काही वेगळीच लागते बघा, कारण ती आपण आपल्या हाताने बनवत असतो. तर इथे हे स आपण जे तेल टाकलं होतं ते संपूर्ण तुरीला लावून घेतलं आहे छानपैकी.
आता आपल्याला ह्या तुरी पाण्यामध्ये भिजवत ठेवायच्या आहेत. तर कोमट पाणी घ्यायचं, ते भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. खूप गरम पाणी नाही घ्यायचं, कोमट कोमट पाण्यामध्येच ह्या तुरी आपल्याला भिजवायच्या आहेत. साधारण अडीच ते तीन तास मी तुरी भिजवणार आहे. आता उद्या सकाळी वाळवायला टाकायचं आहे, त्या अंदाजाने आपल्याला आदल्या दिवशी तीन चार वाजता ह्या तुरी धुवून पाण्यामध्ये टाकायच्या आहेत. म्हणजे बरोबर संध्याकाळी आपला स्वयंपाक वगैरे झाल्यावरती आपण ह्या तुरी पोत्यात भरून रात्रभरासाठी ठेवू शकतो आणि सकाळी उठलं की लगेच वाळवायला टाकू शकतो. तर हे वाळवणाचे पदार्थ आणि डाळी करायच्या वेळी आपल्याला नियोजन करणं फार महत्त्वाचं असतं. म्हणजे आपल्याला उद्याचा विचार करून ह्या गोष्टी करायच्या असतात. तर बघा, मी आता साधारण तीन ते चार वाजले आहेत. सात आठ वाजेपर्यंत हे छान भिजू द्यायच्या आणि नंतर आपण पोत्यामध्ये भरून ठेवायच्या आहेत. तर आता हे संपूर्ण तुरी या तेलाच्या पाण्यामध्ये टाकून झाकून ठेवायच्या आहेत. याला फक्त वळी पडते, अडीच तीन घंट्यामध्ये पूर्ण भिजत नाहीत तुरी, म्हणजे अगदी फुलत नाहीत. आणि आपल्याला हेच पाहिजे आहे की फक्त तुरीला वळी पडली पाहिजे. तर इथे पाहू शकता तुम्ही, ही अशी वळी दिसत आहे, अगदी टम्म फुगल्या नाही आहेत तुरी. तर आता आपण लगेचच काढून घेऊ. आणि हे असं पोतं बघा, आम्ही पोतं बोलतो, तुम्ही काय बोलता ह्याला नक्कीच सांगा मला कमेंटमध्ये. तर या पोत्यामध्ये भरून ठेवणार आहे. तुम्ही डायरेक्ट अशा पोत्यामध्ये टाकू शकता किंवा आधी चाळणीवर काढून घ्या आणि नंतर पोत्यामध्ये भरा, जे तुम्हाला सोपं वाटेल ते त्या पद्धतीने करायचं आहे. तर इथे संपूर्ण तुरी मी पोत्यामध्ये भरून घेतल्या आणि हे बुडातल्या तुरी होत्या त्या काय मी टाकणार नाही आहे. याची आपण मस्तपैकी उसळ बनवणार आहोत. ह्यासुद्धा फेकून द्यायची गरज नाही, ह्या अजून थोडा वेळ पाण्यामध्ये भिजवणार मी. आणि जशी हरभऱ्याची उसळ बनवतो त्या पद्धतीने तुरीची उसळसुद्धा खूप भन्नाट लागते. तुम्ही नक्की करून बघा, केली नसेल तर. तर आता ह्या आपण बघा रात्रभर ठेवून द्यायच्या, अशा झाकून ठेवायच्या, म्हणजे व्यवस्थित बंद करून ठेवायच्या आहेत. आणि सकाळी सकाळी लगेचच वाळवायला टाकायच्या. कडक उन्हामध्ये आपल्याला ह्या एका दिवसात वाळून तयार होतात आणि कमी ऊन असेल तर तुम्ही दोन तीन दिवसही वाळवू शकता. तर छान कडकडीत वाळवून घ्यायच्या अशा पद्धतीने.
आता थोडा उशीर झाला आहे मला डाळी बनवण्यासाठी, कारण तुरी आणि हरभरे थोडेसे गावाकडून उशिरा आल्यामुळे मला उशीर झाला आणि ह्या वर्षी कसं मेमध्येच पाऊस सुरू झाला आहे, त्यामुळे मला ना डाळी आता मी म्हणजे घरी बनवणार होते, पण आता मिलमधून करून आणणार आहे. काय होते, घरी बनवलं की पुन्हा मग आपल्याला दोन चार दिवस ते वाळवणं, पाखडणं, त्याच्यातली चुरी म्हणजे चाळून घेणं हे कामं करावं लागतात. तर आता उशीर आणि त्यात पाऊस असल्यामुळे मी डायरेक्ट मिलमध्ये जाते. मिलमधून ह्या डाळी आपण बनवून आणणार आहोत. बघा, इथून आपण डाळी बनवल्या तर आपल्याला काहीही करायची गरज पडत नाही. अगदी डाळ करून आणायची आणि संध्याकाळी वरण शिजवायचं. म्हणून थोडेसे म्हटलं जाऊ द्या, ह्यावेळेस उशीर झाल्यामुळे या मिलचा पर्याय निवडला मी, नाहीतर मी जात्यावर करते किंवा घरगुती गिरणीवर करून आणत असते. तर आपली ही तुरीची डाळ मस्त अशी तयार होत आहे. मी माझे मिस्टर इथे मिल थोडंसं दूर आहे आमच्या घरापासून, तिथून आम्ही ही डाळ बनवून आणली आहे. आणि काही नाही, अर्ध्या तासामध्ये त्यांनी मला डाळ बनवून दिली, जास्त काही वेळ लागला नाही. तर बघा, अशी छान स्वच्छ विकतसारखी जशी मार्केटमध्ये मिळते आपल्याला विकत, तशी डाळ तयार झाली आहे. तर तुम्हाला ही पद्धत कशी वाटली मला नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि हो, नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आता बघा, लगेचच आपण याचं वरण तयार करू शकतो की नाही, अगदी सोपी पद्धत आहे, नक्की करून पहा. आणि ह्या डाळीचं वरण म्हणजे मला तरी असं वाटते विकतच्या डाळीपेक्षा घरच्या डाळीचं वरण खूप चवदार लागते. म्हणजे जास्त काही मसाले वगैरे नाही टाकले तरी पण खायला खूप गोड लागते. तर चला, ही आपली तुरीची डाळ तयार झाली. भेटू पुन्हा.